कहते हैं शिव की महिमा निराली है और सिरपुर शहर में शिव भक्ति का सागर उमड़ा हुआ है। सेवा देणारे सेवेकरी ह्या माझ्या माता भगिनी या ठिकाणी जर तुम्ही बघत असाल, रात्रीचा 1 वाजला आहे. उद्या माझ्या शिरपूर शहरामध्ये येणाऱ्या या शिवभक्तांसाठी आम्ही काहीतरी करू शकतो म्हणून या ठिकाणी माझी प्रत्येक माता भगिनी ही सेवा देण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. प्रत्येक माझी माता भगिनी मी काय करू शकते या ठिकाणी उद्याचा मेनू तयार करण्यासाठी माझ्या या माता भगिनी या ठिकाणी सेवा देत आहेत. सेवा देताना आपण या ठिकाणी बघतोय, श्री शिवाय, श्री शिवाय. या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी हा मोठा स्वयंपाकगृहाचा कार्यक्रम सुरू आहे. नेमकं नियोजन काय आहे आपण त्याविषयी बोलूया. या ठिकाणी ज्यांच्याकडे हा विभाग आहे त्यांच्याशी आता आपण बोलणार. आपण सगळं भक्तीमध्ये लीन होतो, कथासागरात लीन होतो, कथा ऐकत होतो, कथा पाहत होतो, महाप्रसादाचा लाभ घेत होतो, पण आपल्यापर्यंत महाप्रसाद तयार करून देणारे चेहरे हे आपण पाहिले नव्हते. आपण तेच चेहरे बघूया. ह्याच चेहऱ्यांनी मागच्या 6 दिवसांपासून दोन्ही वेळचा महाप्रसाद हा बनवलेला आहे. हे चेहरे या ठिकाणचा, हे चेहरे ज्यांनी आपल्याला हा महाप्रसाद बनवून दिला, हे सेवा देणारे हे चेहरे, जे चेहरे आपण पाहिले नाहीत किंवा आपण यांना पडद्यामागचे कलाकार म्हणू शकतो. आतापासून तर महाप्रसाद तयार होतोय. हे पडद्यामागचे कलाकार आहेत, जे कलाकारांना कोणी पाहत नाही, जे कोणी दिसत नाही. महाप्रसाद आपण फक्त महाप्रसाद घेतो, पण महाप्रसाद नेमका तयार कोण करतं? हे तयार करणारे, मोफत सेवा देणारे, मोफत सेवा देणारे हे सेवेकरी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. मोफत सेवा देणारे हे सेवेकरी महाप्रसाद आपल्यापर्यंत यांनी पोहोचवलेला आहे. मागील 6 दिवस, 7व्या दिवसाचा महाप्रसाद सुद्धा हे या ठिकाणी तयार करीत आहेत. आपण या ठिकाणी पाहतोय महाप्रसादाची तयारी, महाप्रसाद तयार होतोय. महाप्रसाद नेमका महाप्रसादासाठी लागणारे सगळे व्हेजिटेबल्स या ठिकाणी कट करून ठेवण्यात आलेले आहेत. सगळे व्हेजिटेबल्स या ठिकाणी कट करून ठेवण्यात आलेले आहेत. या ठिकाणी हा मसाला तुम्ही बघू शकतात. या ठिकाणी व्हेजिटेबल्स हे कट करून ठेवण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी हा मसाला बघा, हा मसाला आहे, पूर्ण मसाला. हा मसाला आपण या ठिकाणी पाहतोय, सगळा मसाला आहे हा. या ठिकाणी हा मसाला जो लागतोय भंडाऱ्यासाठी, महाप्रसादासाठी, ही सगळा हा उद्यासाठीचा आता 1.5 लाख भाविकांसाठीची तयारी. आणि ह्या या ठिकाणी माझ्या माता भगिनी ज्या फक्त सेवा देत होत्या, फक्त सेवा देत होत्या, हर हर महादेवाच्या गजरानं त्यांचं काम सुरू आहे आणि महादेव त्यांना अजून जास्त शक्ती देतील, कारण की महाप्रसाद भक्तांपर्यंत पोहोचवण्याचं त्यांनी व्रत घेतलेलं आहे. या ठिकाणी ज्याला जशी सेवा देता येईल तशी सेवा देण्याचा या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. या ठिकाणी दादा, हे काय वाटप करतोय?
मी फराळ वाटप करतोय.
का फराळ का वाटप करतोय रे?
कारण उद्या शनिवार आहे, उद्या उपास राहतो लोकांचा.
बघा तर आपल्या भाविकांसाठी उद्याचा शनिवार आहे, उपवास आहे, म्हणून या ठिकाणी फराळाच्या चिवड्याचं वाटप हे सुरू आहे. स्वामी भक्तीत, शिवशंकराच्या भक्तीत लीन असून फक्त श्रम या ठिकाणी श्रमाचं दान हे करतायत. भक्तांसाठी महाप्रसादाची या ठिकाणी सोय होते. महाप्रसादासाठी लागणारे बटाटे कटिंगचं काम सुरू आहे, बटाटे कटिंगचं काम सुरू आहे. निस्वार्थपणे सेवा देणाऱ्या ह्या माझ्या भगिनी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. शिवशंकराच्या गायनामध्ये, निनादामध्ये आपलं काम करतायत. आज कथेचा शेवटचा दिवस, कथेसाठी अहो ताई इकडे लक्ष द्या एक मिनिट. तुम्ही लोक इथं आहात, सेवा देत आहात, तुम्ही कथा ऐकली का?
हो.
इथं काम नाही, तिथं ऐक.
काम करता करता ऐकली.
हे असं आहे का?
नाही.
बाबाजींचं दर्शन
नाही घेतलं. नाही.
बरं, मग तुम्ही बाबाजींचं दर्शन घेतलं नाही, कथा श्रवण केली, याचा लाभ तुम्हाला होईल असं वाटतं?
होईल, होईल. विश्वास आहे आमचा. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आम्ही इथे बसून जरी कथा श्रवण केली तरी आम्हाला याचा लाभ होणार आहे. आणि हीच भक्ती माझ्या हिंदू धर्माच्या प्रत्येक माझ्या माता भगिनीमध्ये यायला पाहिजे. आणि बाबाजींच्या या शिवमहापुराणमुळे तरी माझ्या हिंदू माता भगिनी या शिवभक्तीप्रती जागृत झाल्या.